जय जिजाऊ बांधवांनो, आज आपण Pandharpur या ठिकाणी पासष्ट एकरमध्ये आहोत. पासष्ट एकरमध्ये एक तरुण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा, तुकोबा तुकोबारायांचा, माऊलींचा आणि पांडुरंगांचा फोटो आहे आणि त्याचबरोबर Jarange पाटलांचा फोटो घेऊन पूर्ण वारी यांनी केलेली आहे. आणि काय प्रतिक्रिया आहेत त्यांच्या आणि का Jarange पाटलांचा फोटो त्यांना घेऊन असं यावंसं वाटलं आणि कुठून आलाय, तुमचं नाव वगैरे सांगायचं आहे.
माझं नाव हनुमान पवार. माझं नाव हनुमान पवार, तालुका गंगाखेड, जिल्हा Parbhanii. Parbhanii आलो आळंदी ते Pandharpur मी पायीवारी. आणि माझ्या मनात असं आलं की दादा सर्वांसाठी आज जसे भक्तांसाठी Pandharpurचे विठ्ठल आहेत उभे टेकलेत अठ्ठावीस युगापासून, तसे दादा आमच्या मराठा गरजू गरजवंत विद्या विद्यार्थ्यांना, मराठ्यांच्या मुलांसाठी आरक्षण मिळवण्यासाठी पाठीमागं उभे टाकलेत. पुढे त्यांच्या पूर्ण आता ज्या कार्याला यश मिळावं ह्यासाठी मी वारी करीत आहे. ह्यासाठी साकडं घालण्यासाठी मी आळंदी ते Pandharpur वारी येत आहे.
नक्कीच दादांच्या कार्याला यश मिळावं म्हणून तुम्ही आळंदी ते Pandharpur वारी करताय.
हां दाद
काल संघर्षयोद्धे Manoj Jarange patil येऊन माऊलींच्या पा म्हणजे पालखी सोहळ्याचं दर्शन घेतलं आहे, तुकोबारायांच्या पालखी सोहळ्याचं दर्शन घेतलं आहे, त्याचबरोबर विठ्ठल रुक्मिणी मातेच्या मंदिरामध्येही दर्शन घेऊन गेलेले आहेत. मग काय म्हणजे इथून आता तुम्ही येते वेळेस तुमच्या सो सोबत असणाऱ्या लोकांच्या किंवा तुमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन वारकऱ्यांचा काय तुम्हाला सांगतो?
नाही, तसं पाहण्याचा म्हणजे कसं याचं काय जातीवाद नाही किंवा राजकारण नाही. आता पाहणाऱ्याला वाटत असेल की बाबा हा चुकीचा आहे, पण आमच्या मनामध्ये सत्य ही पवित्र वारी, ही माऊलीची माऊली माऊली नामस्मरण आणि आनंदवारी, ह्या वारीमध्ये आपण पवित्र मनाने आलात आणि हा मग एकनिष्ठ माणूस आणि पवित्र माणसामुळे आम्ही नवस बोललेला आहे. त्याबद्दल सर्वांना दादाबद्दल कुणी जे पाहणारे वारकरी हात जोडून त्यांना अभिवादन केले व चांगलं म्हणले, काय त्यांच्याबद्दल प्रतिक्रिया चांगली आहे वारकऱ्याबद्दल.
नक्कीच ज्या पद्धतीनं क्राम ज्या पद्धतीनं काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर, माया ही खऱ्या अर्थानं वारकऱ्यांना बाजूला सोडून देणं गरजेचं असतं.
आणि
आणि काम, क्रोध, मोह, मत्सर, माया जेव्हा बाह्या बाजूला जाते त्यावेळेस संत रूप निर्माण होतं. कारण जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा देवते त्याची जाणावा, संत तुकोबारायही सांगतात. आणि जे समाजासाठी झटतायत मग त्यांना आपण साधू किंवा देव त्यांच्या रूपामध्ये जर आपण समाज पाहत असेल तर नक्कीच देवरूप म्हणून आम्ही या ठिकाणी संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबतचा गरजवंत मराठ्यांचा हा लढा, दादांना बळ मिळावं, दादांचं आरोग्य चांगलं राहावं, दादांची तब्येत चांगली राहावी यासाठी हे तरुण या ठिकाणी आलेले आहेत. आणि बाकी काय सांगाल?
बाकी काय वारकऱ्याचे खूप यांची की बाबा दादा जसं म्हणते लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे, मावळे किती गेले चालतील, तसे दादाला प्रतिक्रिया लोक देत आहेत. दादाचे आयुष्य उदंड आयुष्य मिळावं दादांना, यासाठी भरपूर मला वारकऱ्यांनी म्हणले बा की तुम्ही आम्ही पण सुद्धा आम्ही वारकऱ्यांना साकडे साकडे घालणार आहेत पांडुरंगाला की दादांना आयुष्य द्या, त्यांच्या यशाला कार्याला प्राप्ती व्हावी, त्यांच्या हाताहून मराठीच्या मुलांना आरक्षण मिळावे.
नक्कीच प्रामाणिक नेतृत्वाला दीर्घायुष्य लाभावं आणि प्रत्येक समाजाच्या अनेक बांधवांना वाटतं की काल धनगर समाजाच्या धाराशिवमध्ये उपोषणस्थळी संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांनी भेट दिली. त्याचबरोबर जर बघितलं तर पुन्हा बीडमध्येही धनगर समाजाच्या बार्शी नाक्यावरती आर उपोषणस्थळी भेट दिलेली आहे. दादा कुठेही जातीभेद करत नाही आहेत आणि माणसाला माणूस म्हणून बघण्याचा अधिकार आणि आम्ही आमचा सरकारकडं साकडं घालतोय, सरकारला जे काही मागणं आहे आमचं ते सरकारकडं आहे, इथल्या कुठल्याही जाती धर्माचा द्वेष आम्ही करत नाहीत, हाही संदेश या ठिकाणी आहे. आणि वारी ही सर्वच जन्ममरणाचा फेरा तारते आणि नक्कीच या वारीमध्ये आपण संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांना दीर्घायुष्य नक्कीच लाभणार आहे. आणि पुन्हा एकदा भेटूया. रामकृष्ण हरी, जय हरी.
अरे जय जय हरी.